निवृत्तीनाथ महाराज दादांच्या पालखीबरोबर आपण पळशामध्ये आहात, पळशी तालुका नाशिक. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण विविध लोकांच्या भेटी घेतोय. वारीचा जो काही अनुभव आहे, आनंद वारी ज्याला म्हणता येईल, आपल्याला खूप आनंद या वारीमध्ये मिळतो. ती जी काही वारी आहे त्या वारीचा आनंद ज्या ठिकाणी प्रत्येकाला मिळतो तो कशा प्रकारे असतो बाबांच्या तोंडून आपण ऐकू. नमस्कार बाबा, जय हरी.
जय हरी बाबा.
बाबा कुठून आले तुम्ही?
मी जालन्याहून,
जालना. कोणतं गाव तुमचं जालन्यामध्ये?
साबळे बरंगवा, साबळे बरंगवा, भोकरदन तालुका, जालना जिल्हा.
हा, साबळे बरणगाव, भोकरदन तालुका, भोकरदन. बाबा मग मला सांगा, त्र्यंबकेश्वरवरून पंढरपूर पर्यंत दरवर्षी येताय तुम्ही?
नाही, यावर्षी झालो नाही पहिले.
पहिल्या वर्षी आले का? पण बाकीचे तुम्ही केले असतील ना वाऱ्या वगैरे?
हा, आळंदी तुकाराम महाराज.
हा, पायी पायी का?
हा, पाहिजे
आणि या वारीला पहिल्यांदा आले का बाबा?
पहिले.
मला सांगा बाबा, काय वाटलं त्र्यंबकेश्वर पासून निघाल्यापासून?
अरे बापरे, खूप आनंद आनंद वाटला.
खूप ना? कुठं काय अडचण बिडचण आली का बाबा?
नाही, काहीच नाही अडचण, काय अशीच अडचण नाही.
रस्त्याने खायची वगैरे?
नाही, सर्व बाबा किती खाणार अहो, खा, जिथे गेलं तिथे खायला भेटते.
बरोबर आहे, बरोबर आहे बाबा.
मग चहा, जिथे गेला तिथे चहा.
मग तुम्ही तुमच्या गावावरून त्र्यंबकेश्वर पर्यंत कसे आले बाबा?
मी पंढरपुरावर गेलो एकादशीला, पंढरपुराहून वजिरेश्वरी, वजिरेश्वरीहून त्र्यंबकेश्वर.
बापरे
हा, पर परसान झालो ना ते मी तिथं होतो.
बापरे. मग आता बाबा पंढरपूर पर्यंत गेलो, पंढरपूरहून घरी का बाबा?
हा,
घरी कोण कोण असतं बाबा?
लेकर बाळ घरी
म्हणजे मुलं किती मुलं आहे तुम्हाला?
चार
चार मुलं. शेती वगैरे घरी?
आहे.
मनोज जरांगे ओळखतात बाबा?
हा, आमच्याकडे
हा, भारी काम केलं ना बाबा त्या माणसाने,
हो, भारी काय लय भारी काम केलं बाबा.
देवासारखं काम केलं ना?
देवच येतो जरांगे पाटील म्हणल्यावर देवच येतो.
हा बरोबर आहे बाबा. मग मला एक सांगा बाबा, आता पाऊस वगैरे आला तर तुमचं मग राहायची वीट व्यवस्था कशी असते?
आहे ना सगळे पान कापड आहे.
हा,
हा, सगळे झोपायचं काही ठिकाणी. कुठं पाऊस आला घेतला गोंठा करून की
खूप आनंद मिळत असेल बाबा.
खूप आनंद आहे बाबा, मग आनंद आहे.
साधारण बाबा वय किती असेल तुमचं?
चौऱ्याऐंशी.
बापरे, चौऱ्याऐंशी वयामध्ये बाबा वारी करताय. आणि बाबांनी आजपर्यंत खूप वाऱ्या केले. घरी जमीन जागा आहे, मुलं आहे, लेकर आहे, बाळ आहे, तरी पण बाबा परमार्थ करावं कुठेतरी वयाच्या शेवट शेवट जात असताना कुठेतरी परमार्थ करावं म्हणून बाबा वारीमध्ये आले. आणि बाबा सांगताय की त्यांची पहिली वारी त्र्यंबकेश्वर टू पंढरपूर. बाबा जय हरी, खूप भेटून तुम्हाला एकदम आनंद वाटला आणि तुमच्या वारीसाठी आमच्या Ganesh Wani YouTube channel करून खूप खूप शुभेच्छा.
नाही.